चारायले गाय वासर दोन्ही मुनी घेऊन आलोय. बांधायला चारायला लागलो. ए कुठे? काल आलो नव्हतो शेतामध्ये, घरीच होतो. आपा घेऊन गेलतो गाय वासर त्याला तिकडे लांब चालायला तापवायला म्हणून. तिथं ठुली गाय, दोन वासर गाय घेऊन आलोय. लागले चरायला. पाणी ती पाजून आणली येताना. हौदाला पाणी पाजलं होतं गाईला, पाणी पिलं नाही पाणी, मोनी तेवढी पाणी पिली. मस्त लागले चरायला. गाय इकडे चरायला लागली, वासर आडव्या बांधायला जायले. म्हणजे असंच वर न्यायचं चारीत. मस्त लागले चरायला. काल घरी होतो. परवा दिवशी समजाच गाय, तीन गाई वासरं ती म्हैस ती तिकडे माळावर घेऊन गेलतो. आपा बाजारला गेलता, त्याच्यामुळे मी समजेच बैल ती घेऊन आलतो, ही गाई ती घेऊन आलतो. तीन गाई वासरं म्हैस. दुपारी गाईला न्यायचं तळ्यावर धुवायला. तळ पण भरलं आता, सांडवतून निघायला पाणी. मोने इकडे तिकडं. बघ मग. राणे चल चल तिकडं. राणी चरई इथं बांधावरच. मोनी गेली तिकडं. असं उभे बांधा चारीत जायचं. गाय पण लागली चरायला. राणे चल मोने. असे चारायची उभ्या बांधानी. मस्त खायला आला लय. दोन तीन दिवस झाले इकडे नव्हतो. राणे चल. ये राणी ये, ये रानू बाय. गेली राणी पण इकडं. आडव्या बांधायला गेलती. असंच पुन्हा सोयाबीनच्या कडाला चरती. झाडं पण मोठे मोठे झाले, मोठे झाड. रानू ये इकडं इकडं. वापस जाईल राणी. राणी राणी.